अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त Shree Swami Samarth. सगळ्यांचं आपल्या Swami seva Smita यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू, स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावी स्वामीच्या प्रार्थना करते आणि मी आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज मी तुम्हाला अतिशय अशी सुंदर माहिती देणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आणि चातुर्मासामध्ये आपल्याला एक व्रत करायचं आहे, गोपद्म रांगोळी आहे, आपल्याला त्याचं व्रत करायचं आहे. बघा, नियम काहीच नाही, अटी काही नाही, पूजा मांडणी काहीच नाही, अतिशय अशी सोपी सुंदर माहिती आहे, सुंदर अशी साधी सोपी सेवा आहे, तुम्हाला ती करायची आहे. तर चातुर्मासामध्ये गोपद्म व्रत आपल्याला कसं करायचं आहे त्याची मी पूर्ण तुम्हाला माहिती देणार आहे. तर सगळ्यांनी माझं प्लीज सगळ्यांनी पूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून माझे दररोजचे तुम्ही व्हिडिओ बघू शकता. मग हे जे व्रत आहे ना गोपद्म व्रत, तर हे तुम्हाला मी सांगितलं ना आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. बघा मी आता चातुर्मास सुरू होत आहे, तर बघा आपली आषाढी एकादशी झाली, देवशयनी आषाढी एकादशी जी झाली ना आता, तर त्या दिवसापासूनच चातुर्मास चालू झालेला आहे. बघा 4 महिन्याचा चातुर्मास असतो. चातुर्मास हा आपली देवशयनी आषाढी एकादशी ते कार्तिक एकादशी तोपर्यंत असतो. आता आपल्याला ही सेवा आहे ना, ही गोपद्म व्रत आहे ना आपल्याला आहे ना, तर ते आहे ना तुम्हाला सांगू का, गोपद्म व्रत हे तुम्हाला कार्तिक पौर्णिमेपर्यंत करायचं आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला व्रत म्हणजे उपवास करायचा नाही, तुम्हाला फक्त गोपद्म व्रत ते तुम्हाला करायचं आहे. त्याच्या आधी तुम्ही संकल्प करायचा आहे तुमच्या याच्यानुसार, आणि संकल्प करायचा आहे तुम्ही, आणि मग हे गोपद्म व्रत तुम्ही करायचं आहे. आणि हे गोपद्म व्रत तुम्ही जेव्हा माझा व्हिडिओ बघाल तेव्हापासून करायचं आहे. आणि हे गोपद्म व्रत तुम्ही कधीही करू शकता. या महिन्यामध्ये 4 महिन्यामध्ये कोणतेही दिवस शुभ आहेत, असं कोणताही दिवस अशुभ नाही आहे, तुम्ही कोणत्याही दिवशी सुरू करू शकता. तर तुमचे गोपद्म व्रत म्हणजे काय, तर बघा गोपद्म व्रत म्हणजे तुम्हाला एक छोटीशी रांगोळी काढायची आहे. बघा तुम्हाला मी आता सांगते, बघा हा साचा आहे रांगोळीचा, आता फ्रंट कॅमेऱ्यामुळे तुम्हाला असं आता सरळ दिसतोय. तर हा साचा आहे आपला याचा रांगोळीचा. तर हे गोपद्म व्रत आहे. बघा ही गोपद्म रांगोळी आहे आणि तुम्हाला हीच रांगोळी तुमच्या देवघरासमोर दररोज काढायची आहे आंघोळ केल्यानंतर तुम्हाला. आणि याच्या आधी तुम्हाला संकल्प करायचा आहे, ज्यावेळेस तुम्ही ही रांगोळी काढणार आहे, बघा नीट बघा, हे गोपद्म ही रांगोळी आहे ती तुम्हाला आणायची आहे. जर तुमच्याकडे नसेल तर, जर तुम्ही कधी केलं नसेल ना तर मी सांगेल तुम्हाला तुम्ही करा. आणि हे व्रत आहे ना तुम्हाला आहे ना, जर तुम्ही आता जर केलं ना, या वर्षी जर केलं ना, तुम्हाला आहे ना कंटिन्यू 5 वर्ष हे करावं लागतं. म्हणजे याच्यात असा खंड पडून द्यायचा नाही आपण, कोणत्याही कारणास्तव आपण खंड पडून द्यायचा नाही, अखंड आपण दरवर्षी करायचं आहे हे. तर आपल्याला माहिती आहे आता हे 4 महिने आहे ना, बघा चातुर्मासामधले हे 4 महिने आहे ना आपले भगवान विष्णू आहे ना, त्यांना हे 4 महिने समर्पित असतात. आणि आहे ना तसंच आहे ना या म्हणजे बघा या 4 महिन्यात जास्तीत जास्त आपण पूजा करायची असते, सणवार असतात आणि तसंच आपल्याला व्रत करायचे असतात. कारण या 4 महिन्यात असं अनन्यसाधारण महत्त्व असतं, कारण आपण वर्षभरात आपण काहीच करत नसतो नाही का. तर हे 4 महिन्यात आपण जास्तीत जास्त सेवा केली तर अतिशय उत्तमच आहे. म्हणून मी तुम्हाला सांगणार आहे, तुम्ही सुद्धा जर करत नसाल तर नक्की करा. जेव्हा तुम्ही माझा व्हिडिओ बघाल त्या दिवसापासून हे 4 महिने तुम्ही ही सेवा करा. बघा अतिशय अशी सोपी साधी सेवा आहे, काही पूजा मांडणी करायची गरज नाही आणि काही नाही. तर तुम्हाला काय करायचं, तुम्हाला दररोज आंघोळ केल्यानंतर तर काढायची आहे, सकाळी काढायची आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला पुसून काढायची आहे ती पूर्ण झाडून घ्यायची, पुसून काढायची आणि परत दुसरी काढायची. तुम्ही असं करायचं. आणि हळदी कुंकू कधीही बघा आपण रांगोळी जर काढली कधीही सफेद काढायची नाही. जरी सफेद काढली तुम्ही कोणत्याही कलरची काढू शकता, ही रांगोळी कोणत्याही कलरची काढू शकता. फक्त बघा जसं आपण सफेद आणि व्हाईट याने जर काढली रांगोळी तर तुम्हाला त्याच्यावर हळदी कुंकू थोडंसं असं टाकायचं आहे. आता तुम्हाला साईडला दिसत असणार आहे तसं तुम्हाला काढायचं आहे. तर आता ही रांगोळी आहे ना, गोपदम ही रांगोळी आहे ना, तर याच्यात आहे ना बघा आपल्या गाईची पावले आहेत 33, तर ही तुम्हाला रांगोळी काढायची आहे गोपदमची. तर तुम्हाला माहिती आहे ना, आपण बघा कोणतेही आपण कधीही काही असं काही म्हणजे असलं तर आपण आपल्या गायींना नैवेद्य दाखवत असतो. कारण बघा एका जरी आपण गायीची पूजा केली तर आपल्याला 33 कोटी देवांची पूजा केल्याचं आपल्याला फळ भेटत असतं. त्याप्रमाणे आपल्याला बघा हे गोपदम याचं अतिशय अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आणि तसंच आहे ना खूप असं फळ देणारं, अतिशय असं शुभ फळ देणारं हे व्रत आहे. तर तुम्ही आवर्जून करा असं मी तुम्हाला सांगेल, जर तुम्ही करत नसाल तर. तर ही रांगोळी तुम्ही तुळशीजवळ काढू शकता किंवा आपला उंबरठा असतो तिथंसुद्धा काढू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे पहिलं आपल्याला आपल्या देवघरासमोर काढायची आहे ही रांगोळी. आणि त्याच्यानंतर तुम्हाला त्याच्यावर थोडंसं हळदी कुंकू टाकायचं आहे, त्याची पूजा करायची आहे. आणि तसंच येणं तुम्हाला आहे ना पूजा करताना तुम्हाला मी सांगितलं आता की ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि ही रांगोळी काढल्याच्या नंतर तुम्हाला थोडीशी साखर एकदम चिमूटभर तुम्हाला दाखवायची आहे आपल्या या रांगोळीला, गोपदम रांगोळीला. कारण आपण बघा ही जरी रांगोळी आपण काढली तर याच्याने ना आपल्या गाईची आपली सेवा होणार आहे, पूजा होणार आहे, 33 कोटी देवतांची आपल्याकडनं पूजा होणार आहे. म्हणून आणि जर सकाळी तुम्ही जर रांगोळी काढली तर तुम्हाला काय करायचं, लगेच संध्याकाळी नाही पुसायची, तुम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही पुसायचे, पूर्ण झाडून घ्यायचे आणि परत नव्याने तुम्हाला काढायचे आहे. असं तुम्हाला तुम्ही जेव्हा माझा व्हिडिओ बघाल तेव्हा तुम्हाला सुरुवात करायची. आणि या महिन्यात येणं, या 4 महिन्यात येणं कोणतेही दिवस सगळे शुभ आहे, कोणताही असा दिवस अशुभ नाही आहे. तर तुम्ही कोणत्याही दिवसापासून सुरुवात करा. आपल्याला माहिती आहे सगळ्यांना की गाय ही लक्ष्मी स्वरूप असते. आपल्या गायीच्या अंगात येणं, गायीच्या अंगी येणं 33 कोटी देवांचं वास्तव्य असतं, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. कारण गाय ही लक्ष्मीचं रूप आहे. त्यामुळे आपल्याला या गोपदम रांगोळीची म्हणजे या गोपदम व्रताचं आपल्याला सेवा करायची आहे, पूजा करायची आहे. आपल्याला दररोज आपल्या देवघरासमोर रांगोळी काढायची आहे. तर हे व्रत केल्याने काय होतं तर बघा आपल्या सगळ्या कुटुंबाचं वाईट गोष्टींपासून संरक्षण होतं आणि तसंच आहे ना आपल्यालासुद्धा अखंड सौभाग्य प्राप्त होत असतं. आणि तसंच आपल्या मुलांची बघा प्रगती होते, विकास होतो. आणि तसंच आहे ना आपली मुलं चिडचिड करत नाही, आपल्या घरातसुद्धा सुख शांती सगळं काही प्राप्त होते, सुख शांती आपल्या घरामध्ये नांदते. त्यामुळे आपल्यालाही गोपदम व्रताचा आपल्याला व्रत करायचं असतं. आणि तसं आहे ना त्याचं उद्यापन कसं करायचं तर बघा उद्यापन तुम्हाला कार्तिक पौर्णिमेला करायचं आहे. अतिशय असं काहीच नाही, जसं आपण काढतो ना रांगोळी तसंच तुम्हाला करायचं आहे. त्याची पूजा वगैरे करायची आहे, तुम्हाला नैवेद्य वगैरे दाखवायचं आहे आणि तुम्हाला उद्यापन करायचं आहे कार्तिक पौर्णिमेला. या व्रतामुळे तुम्हाला मी आता सांगितलं की आपल्या घराचं, आपल्या कुटुंबाचं, पूर्ण कुटुंबाचं आपलं संरक्षण होतं वाईट गोष्टींपासून. आणि तसंच आपल्या मुलांची सुद्धा प्रगती होते, विकास होतो आणि आपलंसुद्धा बघा अखंड सौभाग्य असं राहत असतं, प्राप्त होत असतं आपल्याला. म्हणून तुम्हाला सांगणारे तुम्ही सुद्धा ही सेवा करा.
तर या चातुर्मासामध्ये आपल्याकडनं आपल्या गायीची 33 कोटी देवतांची आपल्याकडनं पूजा होणार आहे. तर बघा तुम्ही स्वतः अनुभव घ्या या गोष्टीचा. आता मी सांगते म्हणून तुम्हाला सांगणार आहे, बघा मी सुद्धा करत असते, तुम्ही सुद्धा करा आवर्जून. आणि तसंच आहे, तुम्हाला जर असं वाटत असेल की आपल्या आयुष्यात काही, आपलं संसारिक माणसं आहोत तर आपल्या आयुष्यात काहीतरी अडचणी असतातच, आपल्या आर्थिक समस्या असतात, आर्थिक चणचण असते. बघा काही आपले प्रॉब्लेम जरी असले, संकट दुःख काही असले तर ते आपले कमी होत असतात अशा या सेवांनी. म्हणून तुम्हाला सांगणार आहे बघा, आपल्याकडनं दररोज या चातुर्मासामध्ये, आपल्याकडनं दररोज चातुर्मासामध्ये आपल्या गायीची 33 कोटी देवतांची आपल्याकडनं सेवा होणार आहे, पूजा होणार आहे. म्हणून मी तुम्हाला म्हणणार आहे बघा तुम्ही सुद्धा दररोज हे व्रत करा. अतिशय असं साधी सोपी सेवा आहे, काही कठीण नाही आहे एकदम असं. आणि ती रांगोळीचा साचा आहे ना, तो तुम्हाला आहे ना तर तो काही नाही, म्हणजे तुम्हाला 7-10 रुपयाला ते भेटून जाईल. आता मी 7 रुपयाला आणलं होतं तर तुम्हाला सुद्धा भेटून जाईल. तर काही महाग नाही, अतिशय अशी सोपी साधी सेवा आहे. तर हे बघा, हे 4 महिने आपले भगवान विष्णूंना समर्पित असतात, त्यामुळे आपल्याला जास्तीत जास्त सेवा करायची असते, पूजा करायची असते, व्रत करायचे असतात आपल्याला. तर तुम्ही सुद्धा हे व्रत करा असं मी तुम्हाला सांगेल. अतिशय अशी साधी सोपी सेवा आहे, तर सगळ्यांनी आवर्जून करा. आणि जर तुमचे काही प्रश्न असेल तर मला तुम्ही नक्की कमेंटद्वारे विचारू शकता. तर सगळ्यांनी ही सेवा नक्की करा. तर आजचा व्हिडिओ एवढाच. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. आणि दररोज आपण अशा नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. आजचा व्हिडिओ मी आपल्या स्वामी समर्थ महाराजांनी रुजू करते आणि इथंच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.